1 लाख खर्च शेतकरी ज्यावेळी खतावर करतो त्यावेळी 18,000 रुपये आपण काढतो आणि त्याला देतो काय तर 12,000 रुपये देतो. आणि त्याचं डेली काय होतं तर 17 रुपये दिवसाला. म्हणजे अध्यक्ष, शेतकऱ्यांचा सन्मान म्हणजे त्याला दिवसाला 17 रुपये आपण देतो. अध्यक्ष महोदय, आपण सन्मान निधी, गॅरंटी अशी म्हणत अनेक आश्वासनं देता, पण त्याची पूर्तता होत नाही. 10 वर्षात उत्पन्न दुप्पट करतो म्हटला, अजून काही झालं नाही. त्याचं उत्पन्न बिचाऱ्याचं घटलेलंच आहे. शेतमालाला भाव नाही. सरकारने वाढीव हमीभाव जाहीर करायला पाहिजे होता, आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही सन्मान 17 रुपये देऊन ज्या शेतकऱ्याचा करता त्याला त्या 17 रुपयाची गरज नाही. त्याला गरज आहे शेतीमालाचे दर वाढवणे, आधारभूत किमती वाढवणे आणि त्यांना सपोर्ट करण्याची व्यवस्था निर्माण करणं. ते कधी सरकार करणार हा आमचा खरा म्हणजे प्रश्न आहे.